सांगलीत मुख्यमंत्र्यांसह मंत्र्यांना दुग्ध अभिषेक, तुकाराम बाबा महाराजांचा सत्कार. राज्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ द्यावी, त्यांच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात, यासाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठा मठाधिपती श्री संत बागडेबाबा, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी तीव्र लढा उभा केला होता. त्यांच्या या लढ्याला यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुर्तास पाच महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. या निर्णयाचे सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी यांनी स्वागत करत सांगली येथे जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचा लढ्यास बळ देत लढा यशस्वी केल्याबद्दल जंगी सत्कार करण्यात आला.
देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्यांनी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थी मुलांना पाच महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. पण त्याच अनुषंगाने पाच महिन्यानंतर पुन्हा आपण मुदतवाढ मागू नये अशाही पद्धतीचा अभिवचन त्यांनी दिलेलं आहे. माझी सरकारला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीवर देखील आपण गांभीर्याने विचार करून सकारात्मक दृष्टीतून ह्या मुलांचा विचार करा ना वाऱ्यावर सोडून मामा वाऱ्यावर सोडणार नाहीत अशी आम्हाला माफक अपेक्षा. जर समजा ह्या मुलांना पुन्हा जर त्या ठिकाणी मुदतवाढ किंवा त्या मुदतवाढीबरोबरच कायमस्वरूपी जर नाही केलं किंवा त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जरी घेतलं तरी आम्हाला समाधानकारक होईल. अशा मुलांना पुन्हा मिळणार नाही अशा पद्धतीचं जे बोललेलं आहे त्या वक्तव्यावरती मी थांबतो. महाराष्ट्रामधील जे खाजगी जे संस्था आहेत त्याही ठिकाणी जी मुलं काम करतात, ज्या बँकेमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये शेतकरी बँक आहे, अनेक बँकेमध्ये मुलं काम करतात, त्याही मुलांना त्या ठिकाणी कामावरती रुजू करणं गरजेचं आहे. जर असं काही घडलं नाही तर ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी जर समजा त्या ठिकाणी घेतलं नाही तर त्या बँकेच्या पुढे देखील आम्ही निदर्शन करू, आंदोलन करू, अशाही पद्धतीचा इशारा ह्या माध्यमातून देतो. हा लढा आमचा संपलेला नाही, आता लढ्याची सुरुवात झालेली आहे. एवढ्यावरती आम्ही न थांबता ह्या मुलाला कायमची भाकर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही शंभर टक्के रस्त्यावरती असणार. धन्यवाद. जय भारत.